शिक्षण ही यशाची गुरुकिल्ली मानली जाते. ठाणे जिल्ह्यासह मुंबई व राज्यातील तसेच आता परदेशातील विद्यार्थी याच यशाची गुरुकिल्ली मिळवण्यासाठी डोंबिवलीत असलेल्या नामांकित खर्डीकर क्लासेसमध्ये शिक्षण घेत आहेत. ठाणे टिटवाळ्यासह या क्लासेसच्या आणखीन दोन नव्या शाखा दिवा व कल्याण शहरात सुरू झाल्या असून त्यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तारक मेहता का उलटा चष्मा फेम मंदार चंदवाडकर उर्फ आत्माराम तुकाराम भिडे यांनी डोंबिवलीच्या खर्डीकर क्लासेसमध्ये येऊन संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर यांची भेट घेतली. मागील 31 वर्षांपासून जवळपास 25,000हून अधिक विद्यार्थ्यांचं भवितव्य खर्डीकर क्लासेसनं घडवलं आहे. डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी मानसिकरित्या कमकुवत खचलेल्या विद्यार्थ्यांना आपल्या मार्गदर्शनाने सक्षम बनवून आपल्या पायावर उभे राहायचे बळ दिले. या क्लासेसमध्ये 2000हून अधिक विद्यार्थ्यांनी 80 टक्क्याहून अधिक गुण मिळवले, तर 300हून अधिक विद्यार्थ्यांनी 90 टक्केहून अधिकचे गुण मिळवून यश प्राप्त केलं आहे. याची दखल घेत आत्माराम भिडे अर्थात मंदार चंदवाडकर यांनी खर्डीकर क्लासेसच्या डोंबिवलीतील शाखेला भेट देत खर्डीकर क्लासेसला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. एकाच मालिकेतील माझ्या इतक्या वर्षांचा प्रवास एक शिक्षक म्हणून झाला, त्यामुळे शिक्षणाच्या बाबतीत मी अधिक गांभीर्याने पाहू लागलो. खर्डीकर क्लासेसची 31 वर्षांची घोडदौड ही वाखाणण्याजोगी आहे. इतर क्लासेसपेक्षा हा क्लास निश्चितच वेगळा असल्याने इथे खरोखरच यशाची चमक दिसून येते. कोळशाचा हिरा करावा असेही अनेक विद्यार्थी चमकून इथून यशाच्या शिखरावर पोहोचलेत. आपल्या पाल्याचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर पालकांनी खर्डीकर क्लासेसमध्ये ॲडमिशन घ्यायला हवं, अशाही भावना यावेळी आत्माराम भिडे अर्थात मंदार चंदवाडकर यांनी व्यक्त केल्या.
मेहता का उलटा चष्मामध्ये आत्माराम तुकाराम भिडे गोकुलधाम सोसायटीचा एकमेव सेक्रेटरीच्या भूमिकेत बघताच. गेली अनेक वर्ष आमची सिरियल चालू आहे. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आहेत. त्यात मी एका शिक्षकाची भूमिका करतो आहे आणि आज मला एका रिअल शिक्षकाला भेटण्याचा अनुभव इथे मिळतो आहे. डॉक्टर सुनील खर्डीकर, डोंबिवलीमधले खर्डीकर क्लासेसचे संचालक. आज मी त्यांच्यासोबत इथे आलेलो आहे <clears throat> त्यांच्या क्लासेसमध्ये आणि खूप छान वाटलं भेटून त्यांना. खूप छान वाटलं सगळं ऐकून की 90% आणि 95% वाले स्टुडंट्स भरपूर असतात, पण जी जी लोक जी जे स्टुडंट्स फेल होतात त्यांना पूर्णपणे त्यांना मोटिवेट करून त्यांना यशाची उभारी मिळवून देण्याचं काम खर्डीकर क्लासेस करतात. तर माझ्या त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या अनेक ब्रांचेस आहेत, टिटवाळा, बदलापूर, ठाणे, डोंबिवली, नाशिक आणि मी त्यांना शुभेच्छा देतो आणि अशी आशा करतो की त्यांच्या असेच उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहो, त्यांच्या मुलांची प्रगती होत राहो, कारण शिक्षण हा एकमेव भक्कम पाया असतो यशस्वी माणसाचा. Thank you very much Sunilji.